सोन्या बैल आज कुर्डूच्या मैदानामध्ये आलाय बघा. वळू क्षेत्रामध्ये आता चालू आहे.
हा.
अं, किती महिन्यात, किती वर्षाचा आहे आता?
हे अडीच वर्षाचा.
अडीच वर्षात झालाय. दात?
अं, चार दात.
चार दात.
चार दात झालाय. आणि अं, किती गाय भरलेत आता?
गाई दररोजच दोन चालू आहे ते, एक दोन दररोज.
गाय आतापर्यंत पन्नास साठ झाले.
रोजचे एक दोन चालू आहे त्या. आणि ह्याचा बाप?
अं, हिंद केसरी कल्लाचा सोन्या.
अनिकेत पवार यांचा कल्लाचा हिंद केसरी सोन्याची पैदास आहे बघा. आणि एक नंबर त्याच्यासारखीच उमटलेली आहे. प्युअर काजळी ब्रीड आहे. नातखुळा. अं, कुठे प्रदर्शनाला वगैरे नाही, आपल्या घरीच, कारण अं, घरी दोन तीन गाय रोज येतात, त्याच्यामुळे बाहेर काढणं पॉसिबल होत नाही.
नाही नाही. हां.
तुमचा पत्ता आणि नंबर सांगा की.
अं, राहुल नागनाथ आवताडे, गाव बारलोणी, तालुका माढा.
हां. हं.
मोबाईल नंबर एक्क्याण्णव बारा बेचाळीस एकोणचाळीस एक्केचाळीस.
एक्केचाळीस. किती ठेवला दर?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये एका गाईला. अं, घरी येऊनच गाय लावून येत बघा.
हां.
एक नंबर शरीर आहे आणि एक नंबर ब्रीड उतरलेला आहे आणि ब्रीड लाईन पण चांगली आहे. हिंद केसरी सोन्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भरपूर आहेत अनिकेत पवार यांचा, आणि त्याचा हा मुलगा आहे, त्याच्यामुळे काही विषयच नाही.